गावकरी कमी पैशात जास्त नफा पाहायचा असेल तर शेळीपालन हा एक उत्तम पर्याय आहे. तर आपण जाणून घेऊया एका मिनिटात याला कागदपत्रे काय लागतात, अनुदान काय मिळतं, उत्पन्न किती होतं आणि नफा किती मिळतो. तर गावकरीला सबस्क्राईब करा.
गुंतवणूक. शेळ्यांची किंमत जातीनुसार 8,000 ते 15,000 असते. शेड निर्मितीसाठी 10,000 ते 30,000 खर्च येतो. खाद्य, इतर व्यवस्थापन या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला 50,000 ते 1.5 लाखांपर्यंत गुंतवणूक करावी लागेल. अनुदान. सरकारकडून महिला आणि मागासलेल्या प्रवर्गासाठी 75% अनुदान तर खुल्या प्रवर्गासाठी 50% अनुदान उपलब्ध आहे. या योजनेत 10 शेळ्या आणि 1 नर शेळी यांच्या खरेदीसाठी अनुदान दिले जाते. कागदपत्रे. ही योजना घेण्यासाठी आधार कार्ड, जमिनीचे कागदपत्रे, जातीचा दाखला, रहिवासी दाखला, बँकचं पासबुक आणि शेळी मेंढी पालनाचे प्रशिक्षण पूर्ण केल्याचा दाखला जमा करावा लागतो. उत्पन्न. एका शेळीपासून एका वर्षामध्ये मटण, खत, पिल्ले आणि दूध विक्री जर आपण केली तर 11,000 ते 41,000 पर्यंत आपण उत्पन्न मिळवू शकतो. त्यामध्ये सगळा खर्च जर वजा केला तर एका शेळीपासून 4,000 ते 25,000 पर्यंत आपल्याला नफा मिळू शकतो. गावकरी शेळीपालनासाठी महत्त्वाच्या टिप्स. अर्धबंदिस्त शेळीपालन पद्धतीचा वापर करा, फायद्याचं राहील. नियमित आरोग्य तपासणी करा, योग्य व्यवस्थापन आणि मार्गदर्शन घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, गावकरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.